विठ्ठल आवडे प्रेम भाव.
पोळ्याच्या अमावस्येच्या आदल्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी सकाळी पळसाचा दंड आणत असतात. धज उभं करत होते प्रांतभेदे काही काही ठिकाणी, आणि ती पळसाचं लाकूड पाल्यासह उभं करायचं. एक जण विचारलं हे कशा करता, म्हणले ज्या घरावर शनीचा कोप आहे त्या घरची पळसाची पानं लवकर वाळून जातात. असं काही सांग जाऊ नको रे सुंबळ्या. ती पोळ्याच्या अमावस्याच्या दिवशी ती धज आणीत असतात. पोळा झाल्यावर तिसऱ्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी त्याच्यातलं एक ईदभर लाकूड काढून घेत असतात. ते दोरीनं बांधून हलकडीला घरात टांगवत असतात. आपल्या आजोबाचे वडिलांचे ज्या दिवशी पक्ष असतं त्या दिवशी ते लाकूड खाली काढायचं. आपल्या घरी शक्य असेल तर कुऱ्हाडीनं किंवा कशानं त्याचा पाट काढायचा, अन्यथा सुतार दादा कोण त्याचा पाट काढून आणायचा दोन्ही बाजू. आणि ज्या वेळेला आपण पक्षाच्या दिवशी पितर जो आमंत्रित केलाय त्याच्या पायाखाली ती दिलपी देऊन त्याची पाय धुत असतात, पितृदोष शमन होत असतो. असं पुराण सांगते, मी नाही, पुराण सांगते, पुराण. म्हणून वामनांनी पळसाचा दंड हातात घेतला, पळसाच्या लाकडाचा दंड हातात घेतला. इकडे ते एरंडाचं झाड वगैरे त्याच्यात ते फांदा लावला. आजही होळीच्या दिवशी होळीमध्ये एरंडाची धज लावत असतात. एरंड, विडापिडा, कणकीचे विंचू, कणकीचे ढेकणं, कणकीचे झुरळ, कणकीची पाल, हे उग्रवादी जीवाणू विनाकारण घरात थोडेसे त्रासदायक असतात ना, म्हणून हे जीव तिच्या समर्पित करत असतात. पण कणकीचे खरे नाही हा, धरतान पालीन टाकतान होळीत, कणकीचे कणकीचे करत असतात. तुमच्याकडे करतेत का नाही मला काय माहित नाही, करतात वा. मग ती अग्नी लावला त्यावेळेला तिनं सांगितलं, दादा मी तर काही जळणार नाही, मला अग्नी प्रसन्न नाही, पण तुझा मुलगा जळत असताना तुला बघावंसं वाटणार नाही, त्याच्याकरता तू घरी जाय. काय बुद्धी सुचली पान तिला. आणि भाऊ घरी गेला. भाऊ घरी गेल्याच्या नंतर अग्नी जळत असताना ती बापरे देवारे म्हणतच नव्हती ना, कारण नालायकाची बहीण देवारे कशाला म्हणील. अगं बाई, अगं बाई, अगं बाई. भाचा म्हणला, आत्या काय झालं? फार पोळायलं रे, फार पोळायलं रे. म्हणलं आत्या ओरडू नकोस ग, फार त्रास होतोय, थांब ओरडू नको, जितकं शांत राहील का तितका त्रास कमी होतोय. हिचं बोंबलनं गावात आवाज जाऊ नये म्हणून तोंड दाबलं भाच्यानं. राख झाली राख. सकाळी भाऊ आला, प्रल्हाद आत्या पहिल्या गाडीनंच गेल्या. मी म्हणलं बाबा कड्याला जातेल, येताना तुला चांगल्या प्रकारची नऊवार नाटी आणतेल, पण आत्या थांबले नाही, मुक्कामी गाडीने गेल्या. आत्या तुमच्या इथे मुक्कामी गाडी असते ना, मी परवाला रात्री येताना पाहिलं, अण्णा तुमच्याकडून येताना मुक्कामी गाडीने आत्या निघून गेल्या. महाराज एक सांगू, भक्ताच्या स्पर्शात मृत्यू झाला म्हणून आज त्या सणाला एक अनन्य साधारण महत्व आलं, त्याला हुताशनी पौर्णिमा म्हणतात. तिचं नाव होतं सिंहिका. म्हणून ती राख आजही अंगाला लावण्याची पद्धत आहे, त्वचेचे रोग होत नाही. हुताशनी पौर्णिमेच्या दिवशी नारळाचा तुकडा उलटा भाजायचा, उलटा, काळ्या पाठीकून नाही, पांढऱ्या पाठीकून. होळीच्या अग्नीमध्ये उलटा भाजायचा आणि तो घरातल्या लेकरांना खाण्यासाठी दिल्याच्या नंतर त्वचेचे रोग होत नाही. त्या दिवशी संप्लोदकात वायूचं भ्रमण विश्वात असतं आणि त्या दिवशी तो नारळाचा भाजलेला तुकडा खाल्ल्याच्या नंतर शरीरामध्ये ती शक्ती वाढत असते, त्या दिवशी त्वचेचे विकार होत नसतात. याला विज्ञान सुद्धा कारणीभूत आहे. आपल्या सणाच्या पाठीमागं एवढं नाविन्य आहे, पण आपल्यातल्या नालायकांना ते पटत नाही. त्याला करावं काय आता? ज्याच्या गावाला गंगा त्याच्या गुडघ्याला सांगा. <laughs> पण नागपंचमीच्या दिवशी उकडलेली पदार्थ खावे, काय कारण असेल? मागच्या लोकांना काही कामं नव्हती असं काही लिहून ठेवायला? त्या दिवशीच झोके का खेळावे? 5 तरी झोके खेळण्याची पद्धत आहे. अष्टांग भयो यतंती कामा वृक्षाभयाना नैव स्थिताया मासोत्तम मासे श्रावण मासे पंचमी यायाम तिथिंतिकारा नैवं गिरगावकर लिखितम. या पंचमीच्या दिवशी वाईचा वितुष्ट काल प्रज्वलित होत असतो. त्यावेळेला शरीराची पूर्ण सांधे, कॅल्शियम म्हणतात ना आपण, हे आवर्त स्थितीत येत असतं. झोके खेळल्याच्या नंतर अष्टांग हलत असतात आणि अष्टांग हल्ल्याच्या नंतर कुठलीही भाजलेली पदार्थ जठराग्नी करता पोषक नसतात, म्हणून चांगल्या प्रकारची उकडलेली पदार्थ त्या दिवशी खावा असा निर्णय मग ही सगळ्या लोकांनी मान्य करावा. म्हणून आपल्याला एक सांगितलं, या दिवशी तयावर भाजलं की नागाची फळी भाजल्याचं पाप लागतंय, हा दंडक म्हणून सांगितलंय, हे भीती म्हणून सांगितलंय. त्या दिवशी तयावर भाजल्यावर नागाची फळी भाजत नसती आणि आपल्या हातानं फळी भाजायची इतकी पात्रता आहे का आपली? सारे सर्प जळून मेले असते ना. फक्त आपल्याला भीती म्हणून ते सांगितलं की त्या दिवशी शक्यतो उकळलेली पदार्थ खा.
फार मोठं नाविन्य त्याच्या पाठीमाग. चला असो. पावसाळी 15 दिवस महालय चालू होत असतात, पितृपंधरवडा चालू होत असतो. या कालामध्ये 14 पदार्थ खायचे असतात. खारट, आंबट, तुरट, मेथकूट, सगळ्या डाळ्यांचे चूर्ण, पंचामृत सगळं खायचं. आपल्या आजोबांचे किंवा वडिलांचं पक्ष असेल त्या दिवशी 20-25 लोकांना आमंत्रण द्यायचं. म्हणजे त्या 25 लोकांच्या घरी पित्र असले की आपल्याला 14 दिवस खायला भेटतंच. साधं वरण असावा. तुम्हाला एक माहित आहे का, पक्षाच्या दिवशी खवल्याची खीर असावा असं पुराण सांगतंय, गिरगावचा बाळू नाही. आणि महालक्ष्मीच्या दिवशी सोहळं कांडीत असतात, म्हणजे ज्वारी कुटत असतात, त्याला सोहळं कांडणं म्हणतात. म्हणजे ज्वारी ओली करून उखळामध्ये मुसळानं ती कांडायची असती, तिचे वरची टरकलं सगळी ह्या कुरड्या करत असताना ज्वारी कांडीत येत अशी. पण महालक्ष्मीच्या दिवशी ती ज्वारी कांडून तिचे टरकलं काढून मग ती वाळून दळायची आणि त्याच्या पिठाचे महालक्ष्मीला फळं करत असतात. विष्णूला पत्न्या किती? 16,108. त्याच्यात लक्ष्म्या किती? एक. मग ही सोबत येते ही कोण? ही अवदासा. एरवी अवदासा कुठं असते माहितीये का? वडाच्या, पिंपळाच्या आणि मंदिराच्या पायरीला. अवदासाला 3 ठिकाण दिले. ही भगवान विष्णू परमात्म्यांची मेवणी, सोप्या भाषेत सांगतो चला. ही एका साधूला दिली आणि साधूला अवदशेचे लक्षण काय असते माहितीये का? 10:30ला उठणे. अवदशे लक्षण सांगतो. रात्री सकाळी 10:30ला उठणे, 10:45ला ब्रश करणे, 11ला मोठा कपभर चहा पिणे, त्याच्यात 10-5 बिस्किट बुडून खाणे, मग थोडासा असं हातपाय लांबून पेपर वाचित बसणे, 1:30 वाजता स्नान करणे, एखाद्या वेळेस जर आला कंटाळा तर तसंच जेवणे, तुळशीला पाणी न घालणे, रात्री 2:30 वाजेपर्यंत टीव्ही पाहत बसणे, त्याच्यात घाणेरड्या मालिका पाहणे, पंक्तीला न जेवणे, सासू जेवायला बसली तर आपण उशिरा जेवणे किंवा आपण एकटीने खाणे मग सासूने जेवणे, तळता तळता भजे खाणे, म्हणजे चविष्ट झाली का नाही पाहणे, तळता तळता भजे खाणे. मी अवदशीचे ठराविक लक्षण सांगायलो, तुम्ही अंगावर घेऊ नका, मी तुम्हाला म्हणत नाही, फक्त याच्यातले तुमच्यात कोणते गुण आहेत हे मात्र लिहून घ्या.
हो, याच्यातले तुमच्याकडे कोणते गुण आहेत? मी आणि हे गुण अवदशीला होते. भजन ऐकल्याबरोबर काय घाणेरडं चालू आहे, काय माझं डोकं उठलंय ग, माझं मस्तक उठलंय ग. आणि ती साधूला दिली. ती साधूला दिल्यामुळं पहाटे ब्राह्मी मुहूर्तावर उठणे आणि हिचं 10:30, साधू उठायच्या टायमाला ही झोपत होती. आणि साधूचं सुरू व्हायचं, यदोती काला भयनाम निरूपम प्रातार्विनियोगो करमाति जायो नामनेन यत जाय धारणंति मोजा तपानि वाणी तर्पणंच कार्या विधितोति स्नानं तरुवरंति शाखा गेहेति धेनु दुग्धाति जायम. हे साधूचं काम आहे. पहाटे लवकर उठणे, स्नान करणे, गंगेचं पाणी आणणे, तुळशीला घालणे, महादेवाला घालणे, मारुती रायाला स्नान घालणे, घरातली देवपूजा करणे, सगळं आटपल्याच्या नंतर नैवेद्य देवाच्या पुढे ठेवणे, तुळशीचं पान ठेवणे, पाणी फिरवणे, मग नंतर तिथून पुढे आपण पाणी पिणे, हरिपाठ म्हणणे, ज्ञानेश्वरी वाचणे, गाथा वाचणे, नित्यनेम करणे. हिच्या झोपीच्या टायमात डोकंच खटखटलं. दिवस कोणाकडे पास झाला माहिती आहे? दिवसच म्हणतात ना, सोड चिठ्ठी, सोप्या भाषेत सोड चिठ्ठी. पास करायला कोण होतं माहिती आहे? पंढरपुरातला मालक. साधून सांगितलं, साडू बुवा, साडूच म्हणतात ना मेहुणीच्या नवऱ्याला साडू, काही म्हणा पण आमचा डिवोर्स करा. ती म्हणली मी जाऊ कुठं? तू आता मंदिराच्या पायरीला बसायचं, तू वडाच्या आणि पिंपळाच्या बुडाला बसायचं, आणि शात तुमच्या इथं वडाचं झाड आहे, मग मी कोणाच्या सोबत जायचं? जो मंदिरात बसून गुटखा खाईन, तंबाखू खाईन, कोपऱ्यात थुकेल, पत्ते खेळेल, याच्या त्याच्या गप्पा सटाक्या हाणील, तो जाताना तू पायरून उठायचं आणि त्याच्या पाठीमागून कष्ट्याला धरायचं आणि त्याच्या घरी जायचं. वडा पिंपळाच्या झाडाखाली जो कोण आगाव चेष्टा करीत बसल त्याच्या कष्टाला धरायचं आणि तू घरी जायचं. अवदासा घरी आल्यावर काय होत असेल याचा विचार करा सज्जनांनो. तिनं सांगितलं मंदिरामध्ये जर कोणी घाण चर्चा नाही केली, वडा पिंपळाच्या बुडाला नाही केली, तर मग कधी जाऊ? मग तुझ्यासाठी एक विशिष्ट प्रकारचा सण येईल. त्या नक्षत्राला अनुराधा नावाचं नक्षत्र म्हणतात. या अनुराधा नावाच्या नक्षत्रावर लक्ष्मीला आमंत्रित करतात, त्याला आव्हान म्हणतात. बरोबर आहे ना देवा? गौरी आव्हान, गौरी आव्हान. मग त्या अनुराधा नक्षत्राच्या दिवशी तू लक्ष्मी सोबत जायचं बरं का. म्हणून विश्वामध्ये लक्ष्मी जरी एक असेल तरी त्या दिवशी दोन मानते, एक लक्ष्मी आणि एक अवदासा बरं का.
तर लक्ष्मीला 16 भाज्या एकत्रित करून तिला असतंय. आंबाड्याच्या भाजीचा पिळा लक्ष्मीला नैवेद्य असतंय. 16 कुटलेल्या ज्वारीचे फळं लक्ष्मीला असतात. आणि विशिष्ट प्रकारचे पदार्थ फुलवारावरी बांधलेला असतो का, तो सगळा अवदासाला असतो. लक्ष्मी आगाव काही खात नाही. लक्ष्मी फार साधं साधं असते. हे विशिष्ट प्रकारचे सण. वैकुंठवासी डोंगरोजी महाराज लक्ष्म्यांच्या बाबतीत फार वेगळं सांगायचे. फार काय व्यासंग होत आहे लोकांचा पुराणाचा. वैकुंठवासी धर्मभास्कर वक्ते बाबा इतकं गोड बोलायचे, गोड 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 बोलायचे. सणांच्या बाबतीत अनन्यसाधारण महत्व आहे आपल्याकडे. चला, काय सांगत होतो होळीच्या बाबतीत. व्यवहार का करत नाहीत? गौरी आव्हान झाल्या उष्ण का देत नाहीत? पैशाची देवाणघेवाण का करत नाहीत? अनुराधा नक्षत्राच्या नंतर येणारे जे नक्षत्र मूळ, ज्येष्ठा, बरोबर आहे ना? ब्राह्मण बाजूला, काही चिंता नाही, आपण खोटं बोलायला असं होत नाही, है की नाही राम काका? देवबाप्पा बाजूला आहेत, बाळू खोटं बोलतोय होत नाही. आणि ठराविक नक्षत्रावर केलेली व्यवहार अनिष्ट असतात, म्हणून तितक्या काळात खरेदी विक्रीचे व्यवहार करत नसतात. म्हणून अशी पद्धत पडली, लाईट जर गेली आणि एखाद्याची तर स्वयंपाकाला पीठ नसेल तर पीठ पण देत नाही. हे चुकीची पद्धत आहे. फक्त व्यवहार मोठी करत नाहीत का? कारण नक्षत्र अनिष्ट असते म्हणून व्यवहार करत नाहीत. पिठात लक्ष्मी जात असती का? त्या नक्षत्रात एखादी काही गोष्ट घेतल्याच्या नंतर आली असती तर मी कीर्तनाला गेलो नसतो. मी श्रीमंत माणसाच्या घराच्या भिंतीचा खडा काढून आमच्या घरी नेला असता. ते झोपले असताना त्यांची चप्पल चोरून नेली असती. रात्री बूट गेला ना आपला. तुमच्या शेतातल्या कापसाचे 2-4 बोंडच नेले असते, सोयाबीनच्या 10-5 शेंगात नेल्या असत्या, गिरगावकराच्या घरी संपत्ती भरली असती. लक्ष्मी मनानं कोणाच्या इथं जात नाही आणि तिला बळच जर आणलं तर पुढच्याचा सत्यानाश केल्याशिवाय राहत नाही. पद्माक्ष राजाचं चरित्र पहा, साफ करून टाकलं कुळ साफ. आणि त्याच्या इथून एका श्रीमंत राजानं नेली, त्याचं नाव रावण आहे, त्याचाही बट्ट्याबोळ करून टाकला.
लक्ष्मीला एकटीला कधी आमंत्रित करायचं नाही. लक्ष्मी एकटी जर आली, उलुक वाहिने नमः. दुसरं वाहन सांगू, प्रेत वाहिने नमः. प्रेत म्हणजे मड, उलुक म्हणजे घुबड. आणि मालकासोबत आली लक्ष्मी सहित शोभे नारायण. मग गरुडावर बसून येते. आणि गरुडावर बसून आलेली लक्ष्मी आपल्या घरी उतरल्याच्या नंतर माल्याय सुगंधित पुष्पायाम कमलासने भवा, म्हणून नामने कमला देवी विमला रमास्थितया, हे नाव प्रज्वलित झाले तिला. अशी नाविन्यपूर्ण सण. तसा एक होळी नावाचा सण आपल्याकडे होता. मारलं, ती मृत्यू पावली. दुसऱ्या दिवशीच्या सणाचं नाव काय? होळीच्या दुसऱ्या दिवशी सांगा ना, सांगा ना. नाही गडे, इमानदारीनं सांगा. हे लय शास्त्रशुद्ध शब्द सांगायले तुम्ही. हा काय शाब्बास, असं जागेवर येऊन बोलत जाणं, चोंबाळ्या गप्पा नाही करायच्या.